राष्ट्रावर संकट आल्यास सर्वजण एक होतात. राष्ट्रावर संकट आले की सोम्या गोम्या सर्वच एक होतात. त्यासाठी गावजत्रा भरवण्याचे प्रयोजन काय? गेली बारा वर्षात किती सर्वपक्षीय बैठका झाल्या? जेव्हा सर्व काही आलबेल असते तेव्हा विरोधकांच्या घरात रात्री अपरात्री ईडी सीबीआयचे लोक घुसतात. हा करंटेपणा कशासाठी? जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून गाजावाजा होतो. मात्र सर्व काही हुकुमशहासारखेच चालू आहे. ठाकरेंचे खासदार म्हणे सर्वपक्षीय बैठकीला हजर नव्हते. हजर राहण्याचे तसे कारण सुद्धा काही दिसत नाही. बैठकीला हजर असणाऱ्यांना कोणती किंमत दिली जाते? ईडी सीबीआयचा सर्वात मोठा फटका ठाकरेंनाच बसला आहे. सत्ताधाऱ्यांनी काश्मीरात घटनास्थळी जाऊन नौटंकी नाचकाम केले. विरोधकांनी मात्र बैठकीला हजेरी लावायची. खासदार संजय राऊत व खासदार अरविंद सावंत हे पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत. त्यांनी राष्ट्रीय आपत्तीत पक्ष सरकारच्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी भूमिका घेतली होती. त्यापेक्षा वेगळी कोणती भूमिका घ्यायला हवी होती? प्रत्येक गोष्टीत आता राजकारणच करायचे आहे काय? पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे, पाकिस्तानकडून धडा शिकायचा नाही. काहीतरी पोरगळ बारगळ गप्पा चालू आहेत. चौकीदाराला चौकीच माहीत नाही. शंकराचार्य बोलले त्यात चूक काय? सिंधू नदीचे पाणी अडविण्याचे कंत्राट अदानीला द्यायचे आहे काय? पाणी पंचमहाभूतांपैकी एक, त्यावर काबू मिळवायचा असेल तर स्वतःचा विनाश घडवून घ्यावा लागेल. पाकने सिंधूवर बांध घालून सिंधूचे पाणी अडविले तर सिंधू नदीचे खोरे सिंधी महासागरात नावारूपाला येईल. दक्षिणेत हिंदी महासागर व उत्तरेला सिंधू महासागर तयार होईल. हे परवडणारे आहे काय? पाकिस्तानी राजकारणी व हिंदुस्थानी राजकारणी मतलबासाठी एक दुसऱ्याचे नाक दाबून तोंड उघडतात. स्वतःची राजकीय पोळी शेकविण्यासाठी हिंदू मुस्लिम वाद, हिंदू पाकिस्तान सीमावाद पेटवितात. पेटविलेल्या आगीत गोर गरीब जनता होरपळून मरते. पुलवामा काय किंवा पहलगाम काय, आपत्ती नाही तर उत्पत्ती आहे. पाकिस्तानच्या नावे किती बोंब मारायची? ईडी सीबीआयला बॉर्डरवर पाठवून द्या. लोकांच्या घरात घुसण्याचा त्यांना भारी शौक आहे. संकट आले तर एक होतात, संकट आणले तर एक कसे होणार? मित्र हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.